मतदार ओळखपत्राला आधार क्रमांक लिंक करणं अनिवार्य केलंय, तर दुबार आणि बोगस मतदान करणाऱ्यांवर आळा बसून निवडणूक प्रक्रिया पारदर्शक होईल. त्या दृष्टीनं केंद्रीय निवडणूक आयोगानं मतदार ओळखपत्राला आधार क्रमांक लिंक करावा अशी मागणी भाजपचे राहुल चिकोडे यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे ईमेलद्वारे केली आहे.
निवडणूक प्रक्रियेदरम्यान मतदानादिवशी काही ठिकाणी दुबार आणि बोगस मतदान केल्याच्या घटना घडतायत. लोकसभा निवडणुकीत अनेक लोकांना मतदार यादीत स्पष्टता नसल्यानं त्रास सहन करावा लागला होता. शिवाय बऱ्याच ठिकाणी मतदार यादीतील नावं गहाळ झाली होती. मतदार यादीतील नावं गहाळ होऊ नयेत यासाठी विधानसभा निवडणुकीपूर्वी सर्व मतदार याद्या काळजीपूर्वक तयार कराव्यात अशी मागणी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राहुल चिकोडे यांनी केली आहे. 2021 साली निवडणूक विधेयकाअंतर्गत लोकप्रतिनिधित्व कायद्यामध्ये सुधारणा करून मतदान कार्ड आधारशी जोडलं जावं असं नमूद केलं होतं, पण ते अनिवार्य नाही. त्यामुळे दुबार किंवा बोगस मतदान होण्याची शक्यता असते. मतदान ओळखपत्राशी आधार लिंक केलं तर मतदाराचं नाव एकाच ठिकाणी राहील आणि निवडणूक निकाल प्रक्रियेत अधिक स्पष्टता येईल. त्यामुळे निवडणूक आयोगानं मतदान कार्ड आधारशी लिंक करावं अशी मागणी चिकोडे यांनी ईमेलद्वारे केली आहे.